सिन्नर पोलिसांच्या दुहेरी कारवाईत शहरातील दोन गंभीर गुन्हे उघडकीस आले आहेत. एकीकडे मोटारसायकल चोरीच्या घटनांवर लगाम बसला आहे, तर दुसरीकडे तलवार घेऊन दहशत माजवणारा इसम जेरबंद केलाय. सिन्नर पोलिसांनी विशेष पथक रचून मोटारसायकल चोरीच्या प्रकरणात मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे वावीवेस परिसरात सापळा रचून कृष्णा प्रकाश भोळे, वय एकोणतीस, राहणार आंबेडकर नगर, सिन्नर याला अटक करण्यात आली. चौकशीत त्याने सिन्नर, निफाड आणि सातपीर गल्ली येथून मोटारसायकली चोरी करण्याची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून एम एच पंधरा ई जे सोळा झिरो पाच क्रमांकाची लाल रंगाची प्लाटिना, काळी T V S star number plate नसलेली काळ्या रंगाची टी व्ही एस स्टार तसेच एम एच झिरो चार बी झेड तीन नऊ तीन तीन क्रमांकाची निळी हिरो होंडा पॅशन प्लस या दुचाकी हस्तगत केल्या आहेत. गाड्या स्वस्तात विकणे आणि कागदपत्रे नंतर देण्याचे आश्वासन देणे. पोलिसांनी अशा प्रकारे गाडी विकत घेतलेल्या किंवा विक्री करणाऱ्या व्यक्तींना तात्काळ सिन्नर पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान शिवाजीनगर परिसरात हातात धारदार तलवार घेऊन फिरणारा आणि लोकांमध्ये दहशत पसरवणारा तुकाराम कुंडलिक कोकाटे, वय वर्ष चौवेचाळीस, यालाही पोलिसांनी जेरबंद केलंय. झापवाडी शाळेजवळ सापळा रचून त्याच्याकडून स्टीलची धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोन्ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, सिन्नर.